Bhokardan कृषी सहाय्यक आणि प्रवेशक लाच घेताना लाच लुचपत विभागाच्या जाळ्यात. शेततळ्याचे बिल काढून देण्यासाठी 5000 रुपयाची लाचेची मागणी करणाऱ्या कृषी प्रवेशकासह सीताफळ लागवडीचा हप्ता काढून देण्यासाठी 3000 रुपयाची लाच स्वीकारणाऱ्या कृषी सहाय्यकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने काल बुधवारी भोकरदन येथून ताब्यात घेतले आहे. तर उद्धव लक्ष्मण वाघ, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा व तसेच विष्णू भीमराव भोपळे, राहणार कैलासनगर, तालुका भोकरदन अशी संशयिताची नावे असून शेततळ्याचे 75 रुपयाचे बिल काढून देण्यासाठी साहेबांच्या नावाने भोकरदन कृषी अधिकारी कार्यालयातील संशयित कृषी प्रवेशक उद्धव वाघ याने 5000 रुपयाच्या लाचेची पंचसमक्ष यावेळी मागणी केली होती. तक्रारदाराच्या नावे मंजूर असल्यास सीताफळ लागवडीत 13,000 रुपयाचा दुसरा हप्ता काढून देण्यासाठी भोकरदन तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील कृषी सहाय्यक विष्णू भोपळे याला यावेळी 3000 रुपयाची लाच स्वीकारताना पकडले आहे. त्या विरोधात भोकरदन पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. ही कारवाई पोलीस अधीक्षक किरण बिडवे यांच्यासह पोलीस अंमलदार शिवाजी जमदडे, गणेश चेके, गणेश बुदाडे, संदीपान लहाने, गजानन धायवाट यांनी केली आहे. या कारवाईमुळे कृषी अधिकारी कार्यालयासह भोकरदन तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे.